ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर उद्या आहे वैकुंठ चतुर्दशी, असा दिवस जो वर्षातून फक्त एकदाच येतो. या दिवशी जर तुम्ही फक्त एक दिवा लावलात ना तर सात पिढ्यांचं दारिद्र्य संपतं, संपूर्ण नकारात्मकता नष्ट होते आणि तुमचं घर, मन आणि आयुष्य उजळून निघतं. हा दिवा फक्त तूप आणि वात नसतो, तो श्रद्धेचा, भक्तीचा आणि देवांशी जोडणारा दिव्य मार्ग असतो. तर त्याचबरोबर तर या दिवशी देव स्वतः पृथ्वीवर उतरतात. तर चला जाणून घेऊया वैकुंठ चतुर्दशीचं अद्भुत रहस्य, देवपूजा, शुभमुहूर्त, अशुभ मुहूर्त, चमत्कारी उपाय, हा दिवा कुणी लावायचा, कसा लावायचा, कोणत्या वेळी लावायचा, अशुभ मुहूर्त काय आहे, तर हे सर्व माहिती मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर सर्वांना परत एकदा ओम नमो आदेश. तर बघा, तारीख आहे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार, तिथी कार्तिक शुक्ल चतुर्दशी, तीर्थपुरी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी आलेली आहे चतुर्दशी. तर या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शंकर दोघांचा योग घडतो. हिंदू पंचांगानुसार हा दिवस स्वच्छ पुण्यप्रदी मानला जातो. तर त्याचबरोबर शुभमुहूर्त, ब्रह्ममुहूर्त तर पहाटे चार वाजून तीस मिनिटापर्यंत तर सहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत ब्रह्ममुहूर्त आहे. सूर्योदय पूजा सहा वाजून पंधरा मिनिटं ते सात वाजून तीस मिनिटापर्यंत सूर्योदय पूजा आहे. सर्वोत्तम दिवा लावण्याचा वेळ सूर्योदयपूर्वी पंधरा मिनिटात आहे. तर त्याचबरोबर अशुभ मुहूर्त, तर अशुभ मुहूर्त सर्वांना माहिती आहे. अशुभ मुहूर्तामध्ये आपण कुठलंही पूजा करत नाही, कुठलंही चांगलं काम वगैरे आपण करत नाही, आपण नवीन वस्तूसुद्धा खरत खरेदी करत नाही, त्या म्हणजे अशुभ मुहूर्त. तर अशुभ मुहूर्त आहे संध्याकाळी सहा नंतर दिवा लावू नका, या वेळेला वैकुंठाचे दरवाजे बंद होतात. तर त्याचबरोबर बघा, धर्म हिंदू धर्मामध्ये तीर्थपुरी नावाचा राक्षस न महानगरीमध्ये राहायचा. हे भरपूर प्राचीन काळामधली एक कथा आहे. तर मी तुमच्यासोबत ही थोडक्यामध्ये शेअर करते, जेणेकरून तुम्हाला ही कथाद्वारे तुम्हाला कळेल की वैकुंठ चतुर्दशी म्हणजे काय आहे. तर बघा, प्राचीन काळ तीर्थपुरानुसार नावाचा राक्षस तीन नगरीमध्ये राहायचा. एक पृथ्वीवर, एका आकाशात आणि एका पाताळात. त्याच्या त्रासा त्रासामुळे सगळे देव व्याकुळ झाले. तेव्हा भगवान शंकराने ठरवले की तीर्थपुरुषाचा वध करायचा, पण त्या त्यासाठी त्यांना विष्णू विष्णूची ऊर्जाची आवश्यकता होती. म्हणून दोन्ही देवांनी एकत्र तपस्या केली. त्या दिवशी होती कार्तिक शुक्ल चतुर्दशी, म्हणजेच आजची वैकुंठ चतुर्दशी.
या दिवशी हर शंकर आणि हरिविष्णू दोघेही एकत्र आले आणि विश्वातले सर्व नकारात्मक शक्तींना नष्ट केले. त्यामुळे हा दिवस शत्रुनाश, रोगनाश आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत फल फलदायक मानला जातो. तर सर्वांना लक्षात आलं असेल की वैकुंठ चतुर्दशी म्हणजेच काय. तर त्याचबरोबर बघा, वैकुंठ चतुर्दशीचा धार्मिक अर्थ म्हणजे हा दिवस फक्त पूजा नाही, तो ऊर्जा संतुलनाचा दिवस आहे. शंकर म्हणजे अहंकार, विष्णू म्हणजे संरक्षण, दोघांचा एकत्र योग म्हणजे जीवनाचं संतुलन. या दिवशी सूर्याचं किरण पाण्याच्या कंपनीशी आणि तुपाच्या कंपनीशी एकत्र होतं आणि दिव्याची ज्योत घरातील नकारात्मक लहरीने संपवते. म्हणून या दिवशी दिवा लावल्यावर चोवीस तासात घर हलकं, शांतीपूर्ण वाटू लागते. तर त्याचबरोबर आता आपण बघणार आहोत की पूजा मान्य करी कशी करायची, कोणते मंत्र बोलायचे, पूजा कशी करायची, ते सर्व व्यवस्थित मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर बघा, सकाळी तुम्हाला लवकर उठा, आंघोळ करा आणि पांढरे कपडे, स्वच्छ कपडे आणि नवीन वस्त्र तुम्ही घालू शकता. तर ज्या दिवशी म्हणजेच की उद्या मंगळवार वैकुंठ चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करून पांढरे कपडे घालायचे आहेत किंवा तुम्ही कोणताही नवीन वस्त्र घालू शकता. तर त्याचबरोबर देवघर स्वच्छ करा, आवश्यक असल्यास गंगाजल शिंपडा, गोमतार शिंपडा, पाट्यावर पांढरा किंवा पिवळा कपडा अंथरा, त्यावर भगवान शंकर, विष्णू आणि लक्ष्मीचा फोटो ठेवा. समोर तुपाचा दिवा ठेवा, दोन वातीसह हर आणि हरीसाठी ठेवा. त्याचबरोबर फूल, बेलपत्र, तुलसी, गूळ, खीर आणि फळे तयार ठेवा. दिवा पेटवा आणि म्हणा ओम हरी राय नमः. अकरा वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम हरी राय नमः. त्याचबरोबर तुम्हाला त्यानंतर म्हणायचं आहे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अकरा वेळा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो नारायण नमः, ओम नमो नारायण नमः. अकरा वेळा हा सुद्धा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर नैवेद्य अर्पण करा, खीर, गूळ आणि तूप. त्याचबरोबर देवांना नमस्कार करा, प्रार्थना करा, हे हरी हरिहर आमच्या जीवनात शांती आणि समृद्धी आणा. तुमच्या मनात तुमची काही इच्छा असेल, तुम्हाला जे काही प्रार्थना करायची असेल तुम्ही तुमच्या स्वइच्छेने तिथं प्रार्थना करू शकता. तुमच्या काही अडीअडचणी असतात ते तुम्ही तिथे शंकराला, विष्णुदेवाला, लक्ष्मी मातेला तुम्ही तुमच्याद्वारे सांगू शकता. तर त्याचबरोबर बघा, असा कोणता प्रभावी उपाय आहे की दोन शत्रू दोन दिवसात शांत होतील, चोवीस तासामध्ये इडापिडा अडथळे सगळे नाहीसे होतील. फक्त सकाळीच इथे लावा एक दिवा. कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला माहिती आहे, मी आधीच सांगितले, हा दिवा फक्त सकाळीच लावायचा आहे, रात्री दिवा लावायचा नाही, कारण की रात्री वैकुंठाचे दरवाजे बंद होतात. म्हणून आपण जर रात्री हा दिवा लावला तर आपला हा उपयोग, आपण जर हा उपयोग करतोय तर हा उपाय आपला ग्राह्य म्हणजे आपला ह्या उपायाचा आपल्याला काहीच भेटणार नाही. तर त्यामुळे आपल्याला हा दिवा फक्त सकाळीच लावायचा आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण ज्या दिवशी मंगळवारी आपल्या वैकुंठ चतुर्दशी दिवशी आपण जे काही पूजा करणार आहोत, जे काही नैवेद्य दाखवणार आहोत, तर त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय लगेच करायचा आहे. तर त्याचबरोबर बघा, उपाय करताना काही गोष्टी लक्षात घ्यायचे आहेत, कारण की हा दिवा कुणी लावायचा कुणी लावू नये ते हे सुद्धा सांगणार आहे. तर बघा, घरात श्राद्ध, अंतिम संस्कार किंवा पितृकार्य सुरू असतील तर हा दिवा चुकूनही लावू नका. तर त्याचबरोबर काय होईल, तर आपण जर काय हा दिवा लावतो तर ते आप त्याचं फळ आपल्याला मिळणार नाही आहे. तर त्याचबरोबर दुसरी गोष्ट, गर्भवती स्त्रिया स्वतः लावण्याऐवजी पतीकडून दिवा लावून घ्यावे. गर्भवती स्त्रियांनी सुद्धा हा दिवा लावायचा नाही आहे. त्याचबरोबर मनात राग, मत्सर किंवा भीती असेल तर आधी शांत होऊन मग पूजा करा. तसं जर मनामध्ये राग असेल, दोष असेल, मत्सर असेल तर चुकूनही तुम्ही हा दिवा लावू नका, जेणेकरून ह्याचे परिणाम तुम्हाला स्वतःलाच भोगावे लागतील. त्याचबरोबर रात्री आठच्या नंतर हा दिवा लावू नका, कारण की आठच्या नंतर जर तुम्ही हा दिवा लावला तर तुमचं जे काय वैकुंठ चतुर्दशीचे जे दरवाजे असतात, वैकुंठाचे दरवाजे बंद होतात. त्यामुळे तुम्ही ज्या टायमाला हा दिवा लावता तर तुम्हाला याचं फळ मिळणार नाही, तुम्ही निराश होता. आणि त्याच्यामुळे हा दिवा फक्त आपल्याला सकाळीच लावायचा आहे. तर त्याचबरोबर आपण इथे पूजा मांडणी केली, नैवेद्य दिला, आपण मंत्राचा जप केला अकरा वेळा, त्यांना आपण देवाला नैवेद्य ठेवला, दिवा पण लावला. आता त्याच्यानंतर उपाय कोणता करायचा? असा उपाय की दोन शत्रू दोन दिवसात शांत होतील, चोवीस तासात इडापिडा अडथळे नाहीसे होतील. तर या दिवशी फक्त एक दिवा लावा, पण तो साधा दिवा नसतो, तो वैकुंठ दीप असतो. तर बघा, पहिला उपाय आहे, पितळ किंवा तांब्याचा दिवा घ्या, आवर्जून घ्या. तूप घालून दोन वाती ठेवा, एक बेलपत्र, एक तुळशी पान समोर ठेवा. तुळशीजवळ थोडंसं गंगाजल शिंपडा, गोमतार असेल तर गोमतार शिंपडा, ग गुलाबजलसुद्धा तुम्ही शिंपडू शकता. तर त्याचबरोबर तुम्हाला इथे एकवीस वेळा एक मंत्र बोलायचा आहे, ओम हरिहराय नमः, ओम हरिहराय नमः हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. त्याचबरोबर दिवा पूर्व दिशेला ठेवून ज्योतीकडे नजर ठेवा आणि म्हणत राहा, माझं आयुष्य प्रकाशमान होवं, सर्व अडथळे दूर व्हावं दूर व्हावं. तर हा हे सुद्धा तुम्हाला इथे बोलायचं आहे. तुमच्या स्वइच्छेने तुम्हाला काय देवाला ग्रहण ग घराणं करायचं आहे ते तुम्ही तुमचं बोलू शकता. तुमच्या मनामध्ये काय, घरामध्ये काय अडीअडचणी असेल ते तुम्ही तिथे देवाला सांगू शकता. तर त्याचबरोबर हा उपाय केल्यावर तर काय होतं, आर्थिक स्थिरता येते, घरातील भांडण थांबतात, नजर आणि वाईट नजरबाधा शक्ती दूर होतं, शत्रूचा प्रभाव नष्ट होतं. तर ह्या ह्या गोष्टी आपण जर हा उपाय केला तर ह्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत राहतात. आणि आपल्या घरामध्ये जे काही कमतरता पैशाची असते, आपल्या घरामध्ये भरपूर साऱ्या अडचणी येतात, तर ह्या उपायाने त्या अडचणीसुद्धा दूर होतात. तर त्याचबरोबर बघा, एका शेतकरी रोज अडचणीत होता. ही एका गावातली गोष्ट आहे जी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. एक शेतकरी रोज अडचणीत होता. कर्करोग, घरात भांडण. एका वर्ष एका साधूने त्याला सांगितलं, वैकुंठ चतुर्थीच्या दिवशी एक दिवा लाव, त्याने विश्वासाने लावला. तिसऱ्याच दिवशी त्याचं कर्ज माफ झालं, मुलीला नोकरी मिळाली आणि घरात शांती परत आली. हा अनुभव सांगणारे हजारो लोक आहेत, कारण देव फक्त दिव्यात नाही, तो श्रद्धेत असतो. तर त्याचबरोबर तुम्हाला इथे भरपूर दोन मंत्र आहेत, ते मंत्रसुद्धा तुम्हाला आवर्जूनच बोलायचे आहेत. ते मंत्र आहे ओम हरिहराय नमः. हा मंत्र एकत्रित आहे, तो म्हणताना विष्णू आणि शंकर दोघांची कृपा मिळते. त्याबरोबर मंत्र म्हणताना श्वास शांत ठेवा, दिव्याची ज्योत पहा. एकशे आठ वेळा जप केल्यास घरातील सर्व अडचणी संपतात. तर त्याचबरोबर भरपूर जणांना प्रश्न पडला असेल, आता आपण पूजा केली, दिवा लावला, आपण उपायसुद्धा केला, दुसऱ्या दिवशी ह्या दिव्याचं काय करायचं, ह्या पूजेचं काय करायचं? तर बघा, पाच नोव्हेंबरच्या दिवशी तुम्हाला म्हणजेच की बुधवारी दिव्याचं जे उरलेले तेल आहे आणि जे वाती सकट झाडाच्या मुळास विसर्जन करा, देवघर स्वच्छ करा आणि नवीन फुले ठेवा. ओम श्री विष्णू देवाय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. संध्याकाळी साधा दिवा लावा आणि म्हणत राहा, ह ए हरिहर, माझ्या घरात शांती कायम राहो. तुमच्या सुइच्छेने तुम्हाला जिथे काय बोलायचं आहे तुम्ही ते बोलू शकता. त्याचबरोबर हा दिवा दुसऱ्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. तर तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचा आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो, देव कधी आपल्या थेट भेटीत नाही, पण त्याची कृपा, त्याचा संकेत आपल्या दिव्यातून, प्रकाशातून आणि श्रद्धेतून मिळतो. वैकुंठ चतुर्दशी हा तो दिवस आहे ज्या दिवशी देव स्वतः पृथ्वीवर येतात, तुमचा दिवा पाहायला, तुमची प्रार्थना ऐकायला आणि तुमचं नशीब उजळायला. म्हणून उद्या सकाळी फक्त एक दिवा लावा आणि देवाजवळ मनापासून विश्वास ठेवा. कदाचित हा एक दिवा तुमचा संपूर्ण आयुष्य बदलू शकेल. त्याचबरोबर जर तुम्हाला वाटतंय की देव आणि तो आपल्याला ऐकतोय, तर हा दिवा नक्की लावा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण दिवाचा प्रकाश वाटल्याने तो कधीही कमी होत नाही, तो अधिक तेजस्वी होतो. हर हर महादेव, जय श्री हरी, जय हरिहर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव विसरायला अजिबात विसरू नका, कारण की हर हर महादेव तुमच्या एका कमेंटनी महादेवाची तुमच्यावर नक्की कृपा होईल, कारण की तुमच्यावर ते उच्चारण झाल्यामुळे तुमच्यावर नक्की कृपा होईल. तर त्यामुळे तुम्ही कमेंट करायला अजिबात विसरू नका. सर्वांना इथे धन्यवाद.